श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की पैसा तुमच्याकडे येतो पण तो राहत नाही? तुम्ही कठोर परिश्रम करता, पूजापाठ देखील करता, पण तरीही घरात आर्थिक संकट येत राहते. तुमच्या घराच्या तिजोरीत किंवा लॉकरमध्ये अशा काही शक्ती सक्रिय असू शकतात ज्यांचे संतुलन योग्य नसते. हिंदू धर्म, वास्तुशास्त्र आणि तंत्रशास्त्रात तिजोरी हे केवळ भौतिक वस्तूच नाही, तर माता लक्ष्मीचे आसन मानले जाते. ही तीच जागा आहे जिथे संपत्ती राहते आणि जेव्हा तिजोरी योग्य पद्धतीने स्थापित केली जाते आणि त्यात काही विशेष सात्विक आणि ऊर्जावान वस्तू ठेवल्या जातात, तेव्हा तिथे आपोआप पैशांचा पाऊस सुरू होतो. तर तुम्ही ते गुप्त ज्ञान जाणून घेण्यास तयार आहात का, जे तुमच्या तिजोरीला माता लक्ष्मीचे कायमचे निवासस्थान बनवू शकते? जर हो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि खाली कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी नमः लिहा, जेणेकरून तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होईल, जेणेकरून कॉल थेट माता लक्ष्मीपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद तुमच्या आयुष्यात कायमचे प्रवेश करतील. त्या सात गुप्त गोष्टींबद्दल जाणून घ्या ज्या तिजोरीत ठेवल्यास दरमहा पैशांचा पाऊस पडू शकतो. एक छोटा चांदीचा नाणे माता लक्ष्मीचे प्रतीक आहे. चांदी चंद्राचे प्रतीक मानले जाते आणि ती शीतलता, स्थिरता आणि पवित्रतेची ऊर्जा देते. जर तुम्ही शुद्ध चांदीचा नाणे तिजोरीत ठेवला तर ते माता लक्ष्मीला स्थिरता देते. हे नाणे लाल किंवा पिवळ्या कापडात बांधून ठेवा आणि त्यासोबत श्री नमः मंत्राचा अकरा वेळा जप करा. हे सामान्य नाणे नाही, ते त्या ऊर्जेचे बीज बनते जे संपत्ती आकर्षित करते आणि तुमच्या आयुष्यात ते कायमचे बनवते. दोन. कमलगट्टा, कमळाचे बीज. लक्ष्मीचे आसन, ऊर्जेचे प्रसारण. कमलगट्टा किंवा कमळाचे बीज हे तंत्रशास्त्रात माता लक्ष्मीला प्रसन्न करण्याचे सर्वात शक्तिशाली माध्यम आहे. असे मानले जाते की जिथे कमळाचे बी असते तिथे पैशांचा वेग वाढतो. जर तुम्हाला तुमची तिजोरी केवळ भरलेलीच नाही तर त्यात सतत वाढ होत राहावी असे वाटत असेल तर एकवीस कमळाच्या बिया लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवा. दर शुक्रवारी दिवा लावा आणि त्यावर थोडा गुलाबाचा सुगंध शिंपडा. या कृतीमुळे तिजोरीत सुगंध आणि ऊर्जा दोन्ही पसरते. तीन. हळदीचे गाठी समृद्धीचे रहस्य आहे. हळद ही केवळ एक मसाला नाही, तर ती संपत्तीची देवी लक्ष्मीचे रूप मानली जाते. तिचा पिवळा आभा सूर्य आणि सोन्याच्या ऊर्जेचे प्रतीक आहे. तिजोरीत तीन हळदीच्या गाठी पिवळ्या कपड्यात बांधल्याने केवळ संपत्ती वाढते असे नाही, तर सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जा दूर होतात. दर गुरुवारी हळदीवर थोडेसे केशर ठेवा, नमस्कार करा आणि लक्ष्मीनारायण नमो नमः म्हणा.
या छोट्या उपायाने तुम्हाला तुमच्या घरात चमत्कारिक बदल जाणवतील. गंगेच्या पाण्याने भरलेले चार लहान तांब्याचे भांडे. आपल्या शास्त्रांमध्ये गंगेच्या पाण्याला सर्वात पवित्र मा- पाणी मानले जाते. जेव्हा तुम्ही गंगेचे पाणी तिजोरीत ठेवता तेव्हा त्या फक्त पाणीच नाही तर दैवत्व, पवित्रता आणि सकारात्मक स्पंदने प्रवेश करतात. एक लहान तांब्याचे भांडे घ्या, ते गंगेच्या पाण्याने भरा आणि तिजोरीच्या एका कोपऱ्यात ठेवा. प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी पाणी बदला आणि ते नवीन पाण्याने भरा आणि तिजोरीच्या एका कोपऱ्यात ठेवा. प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी पाणी बदला आणि ते नवीन पाण्याने भरा. हा उपाय संपत्ती शुद्ध आणि स्थिर करतो. ते तिजोरीतील नकारात्मक ऊर्जा काढून टाकते आणि तुम्हाला मानसिक आणि आर्थिक शांती प्रदान करते. पाच. श्रीयंत्रे वैश्विक ऊर्जेचे केंद्र असलेले श्रीयंत्र हे देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. ते एक सामान्य प्रतीक नाही तर एक उपकरण आहे. ते संपूर्ण विश्वाच्या ऊर्जेला स्वतःकडे आकर्षित करते. जर ते तिजोरीत योग्य प्रकारे स्थापित केले तर ते तिजोरी शुद्ध करते. शुक्रवारी ते दूध, दही, तूप, मध आणि पंचामृत आणि गंगाजलाने स्नान केल्यानंतर त्या व्यक्तीला लाल कपड्यात बसवा. नंतर प्रसिद्ध श्रीहरी श्री कमले कमले श्रीहरी श्री महालक्ष्मी नमः मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. हे यंत्र तुमच्या तिजोरीला पैशाच्या चुंबकात बदलू शकते. सहा. अकरा कवड्या तंत्रशक्तीचे संरक्षण कवच आहेत. कवड्या समुद्राच्या खोलीतून येतात आणि त्यात समुद्राच्या समृद्धीची शक्ती असते. त्या देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जातात आणि दिवाळी, धनत्रयोदशी आणि शुक्रवारी प्रार्थनेत विशेषतः वापरले जातात. कवड्यामध्ये अकरा पांढऱ्या कवड्या लाल कपड्यात बांधून ठेवा आणि दर शुक्रवारी त्यावर थोडेसे केशर आणि तांदूळ अर्पण करा. हे केवळ तिजोरीचे लक्षण नाही तर अचानक खर्च टाळते आणि अनपेक्षित उत्पन्नाचे दरवाजे उघडते. सात. आपल्या शास्त्रांनुसार वेळोवेळी धूप लावण्यासाठी तिजोरी दाखवा, जेणेकरून पैसा शुद्ध राहील आणि ऊर्जा मजबूत राहील. असे म्हटले जाते की जिथे पैसा असतो तिथे सर्व प्रकारच्या ऊर्जा आकर्षित होतात आणि ही ऊर्जा केवळ सकारात्मकच नाही तर कधीकधी नकारात्मक आणि अडत्व देखील असू शकते. अशा परिस्थितीत तिजोरी ही केवळ सोने, चांदी आणि नोटा ठेवण्याची जागा नसते, तर ती ऊर्जेने भरलेली जागा बनते, जिथे देवी लक्ष्मीचे वास्तव्य असावे.
गरिबीची सावली नाही. तुम्हाला कधी असे वाटले आहे का की तुम्ही कमवत आहात पण पैसे अडकतात, खर्च अचानक वाढतो, बचत थांबते किंवा समोर काही अनपेक्षित अडथळा येतो? हे सर्व संकेत आहेत की तुमच्या तिजोरीची ऊर्जा मंदावत आहे आणि तिला शुद्धीकरणाची आवश्यकता आहे. त्याचा सर्वात सोपा, प्रभावी आणि पारंपरिक उपाय म्हणजे धूप जाळणे. धूप हे केवळ एक धार्मिक कृत्य नाही, ते एक ऊर्जावान शास्त्र आहे. जेव्हा तुम्ही कापूर, लवंग आणि देशी गाईच्या तुपाची राख एकत्र करून जाळता, तिजोरीसमोर एक दिवा किंवा धूप लावा आणि तो लावा. ते केवळ वातावरणालाच नव्हे तर संपूर्ण पैशाच्या केंद्राला ऊर्जा देते. कापूरचा तीव्र सुगंध नकारात्मक ऊर्जा जळून टाकतो आणि नष्ट करतो. लवंग तांत्रिक शक्ती जागृत करते आणि तूप त्यात दिव्यता आणि स्थिरता आणते. दर शुक्रवारी किंवा अमावस्येला सकाळी शांत मनाने स्नान केल्यानंतर ही प्रक्रिया करा. तिजोरी उघडा, माता लक्ष्मीचे स्मरण करा आणि तिजोरीच्या चारही कोपऱ्यात धूप फिरवा. हे एक आवाहन आहे, एक दिव्य आमंत्रण आहे की हे माता लक्ष्मी, तुम्ही येथे राहावे आणि गरिबी येथून दूर व्हावी. तुमची इच्छा असल्यास श्री श्री लक्ष्मी नमः मंत्राचा एकवीस वेळा जप करा. हा मंत्र धुपाला ऊर्जा देतो आणि घराची पैशांची ऊर्जा दहा वेळा वाढवतो. लक्षात ठेवा की जेव्हा त्याचे स्थान शुद्ध आणि ऊर्जेने भरलेले असते तेव्हा संपत्तीची भरभराट होते. तिजोरीला धूप अर्पण करा. खरं तर हे लक्ष्मीला दररोज अर्घ्य अर्पण करण्यासारखे आहे आणि जिथे लक्ष्मी खऱ्या भक्तीने अर्घ्य स्वीकारते तिथे कधीही पैशाची कमतरता भासत नाही. तर आता प्रश्न असा आहे की तुमची तिजोरी फक्त धातूच्या पेटीऐवजी सिद्धपीठ बनावी असे तुम्हाला वाटते का? तर आजच या सात गुप्त गोष्टींपैकी शक्य तितक्या तुमच्या तिजोरीत ठेवा. पण लक्षात ठेवा, केवळ वस्तूच नाही तर तिची भावना आणि भक्ती तिला सिद्ध बनवते. आणि हो, फक्त हा व्हिडिओ पाहू नका, तो तुमच्या आयुष्यात अंमलात आणा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण येथील प्रत्येक व्हिडिओ केवळ माहिती नाही तर एक शुभ प्रवास आहे. तसेच यामध्ये दिलेल्या सात गुप्त गोष्टी खालीलप्रमाणे आहेत. नंबर एक, शुद्ध चांदीचे नाणे लाल किंवा पिवळ्या कपड्यात बांधून ठेवणे आणि मंत्रजप. नंबर दोन, कमळाच्या बिया, कमलगट्टा एकवीस बिया लाल कपड्यात ठेवणे आणि शुक्रवारी दिवा लावणे. नंबर तीन, हळदीच्या तीन गाठी पिवळ्या कपड्यात बांधून केशर ठेवून मंत्रजप. नंबर चार, गंगेचे पाणी असलेले चार तांब्याचे भांडे, पौर्णिमेस पाणी बदलणे. नंबर पाच, श्रीयंत्र योग्य विधीने स्थापित करून मंत्रजप करणे. नंबर सहा, अकरा पांढऱ्या कवड्या लाल कपड्यात बांधून शुक्रवारी पूजा. नंबर सात, धूप धूप दीप अर्पण. दर शुक्रवारी किंवा अमावस्येला गाईचे तूप, लवंग, कापूर यांचा वापर करून धूप देणे. तिजोरीचे ऊर्जाशास्त्र. अजून सात गुप्त उपाय. नंबर एक, कुबेर यंत्र ठेवणे. कुबेर हे धनाचे रक्षक मानले जातात. कुबेर यंत्र हे आकर्षण, साठवण आणि स्थिरतेचे प्रतीक आहे. यंत्र पितळ किंवा तांब्याच्या पत्र्यावर असावे. तिजोरीत उत्तर दिशेला कुबेर यंत्र ठेवून दररोज कुबेर गायत्री मंत्र जप करावा. ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये नमः. नंबर दोन, गुंजाबी गुंजेची बीजे. गुंजा बीजा देवी लक्ष्मीचे अत्यंत प्रिय मानले गेले आहे. एकवीस लाल व काळ्या गुंजा बिया तांब्याच्या भांड्यात ठेवून त्यावर केशर व गुलाब अर्पण करा. विशेषतः शुक्रवारी किंवा अक्षय तृतीयेच्या दिवशी हे ठेवणे प्रभावी मानले जाते. नंबर तीन, मोहरीचे दाणे आणि लवंगाचा उपाय. नकारात्मक शक्ती दूर करण्यासाठी मोहरी व लवंग उपयोगी आहेत. तिजोरीच्या आतल्या कोपऱ्यात एक लहान पिशवीत पाच लवंगा आणि एक चमचा मोहरी ठेवा. दर अमावस्येला ते बदला. नंबर चार, सिंदुरातील श्रीराम नाम. श्रीराम नाव हे अत्यंत शक्तिशाली मानले जाते. एक पवित्र कागद घ्या, त्यावर श्रीराम हे नाव एकशे आठ वेळा सिंदुराने लिहा. हा कागद तिजोरीच्या खाली किंवा मागच्या भिंतीला लावून ठेवा. यामुळे तिजोरीत रामलक्ष्मीचे स्थायीकरण होते. नंबर पाच, नारळाचा टोकदार भाग घराबाहेर, गोल भाग तिजोरीत. एक सुकलेला नारळ घ्या, त्याचा टोकदार भाग घराच्या बाहेर आणि गोल भोवरा भाग तिजोरीत ठेवा. यामुळे ऋण व अनिष्ट शक्ती घराबाहेर जातात आणि धन घरात राहते. नंबर सहा, तांदळाची चांदीची डबी. चांदीची डबी घ्या आणि त्यात अक्षता म्हणजेच कोरडे तांदूळ ठेवा. त्यावर श्री लक्ष्मी यंत्र, स्वस्तिक किंवा ओम कोरा आणि दर शुक्रवार दिवा लावा. ही डबी धनप्रवाह वाढवते. नंबर सात, स्वस्तिकचा उपयोग. तिजोरीच्या दारावर दर शुक्रवारी गंध, हळद, कुंकू, सिंदूर याने मोठं स्वस्तिक काढा. त्याच्या चार कोपऱ्यात सात सात तांदळाचे दाणे ठेवा.
तिजोरीतील अजून सात अत्यंत प्रभावी आणि गुप्त उपाय. उच्च ऊर्जा उपाय. नंबर एक, शंख. तिजोरीतील धनवृद्धीसाठी वामावर्त शंख घरात आणि तिजोरीतील लक्ष्मीचा वास वाढवतो. दक्षिणावर्त शंख धनसंचय आणि पराक्रम वाढवतो. तिजोरीत दक्षिणावर्त शंख ठेवा. त्यात रोज सकाळी गंगेचं पाणी आणि शुद्ध गुलाब अत्तर टाका. मंत्र ओम श्रीम क्लीम श्रीम महालक्ष्मी नमः अकरा वेळा. नंबर दोन, सात पानांची बेलपत्रे. देवीचा स्थायीकरण. बेलपत्र शिव व लक्ष्मी दोघांचं आवडतं प्रतीक आहे. सात बेलपत्रे सुखी पवित्र एका चांदीच्या डबीत ठेवून तिजोरीत ठेवा. दर महाशिवरात्री, त्रयोदशी, पौर्णिमा दिवशी त्या बदलत राहा जा. नंबर तीन, सोनेरी धान्य, गहू, तांदूळ. अक्षयतेचं प्रतीक. कोरडे सत्वशुद्ध धान्य तिजोरीत स्थिरतेचं प्रतीक मानलं जातं. एक पवित्र डबी घ्या. त्यात एकवीस अक्षता, तांदळाचे पवित्र दाणे आणि पाच सोनसळी गहू ठेवा. त्यावर केशर लावा व रोज सकाळी श्री असा उच्चार करा. नंबर चार, नंदादीप ठेवणे. तिजोरीच्या समोर दिवा. एक नंदादीप म्हणजे अखंड प्रकाश, संपत्ती आणि सुरक्षिततेचे प्रतीक. रोज संध्याकाळी, विशेषतः शुक्रवारी तिजोरीसमोर तुपाचा दिवा लावा. दिव्याच्या समोर सेंद्रिय कापूर आणि लवंग जाळा. नंबर पाच, काळा दोरा आणि लिंबू चमचा तांत्रिक उपाय. कधी कधी तिजोरीत दृष्ट लागू शकते, त्यासाठी एक शक्तिशाली उपाय. एक काळा दोरा घ्या, त्यात एक लिंबू आणि दोन लवंगा खोचून तिजोरीवर अर्पण करा. हा उपाय मंगळवार किंवा शनिवार दिवशी करा. नंबर सहा, गोमती चक्र. अकरा किंवा एकावन्न गोमती चक्र. गोमती चक्र हे शक्ती, संपत्ती आणि संरक्षणाचे प्रतीक आहे. अकरा गोमती चक्र लाल कपड्यात बांधून तिजोरीच्या डाव्या कोपऱ्यात ठेवा. प्रत्येक पौर्णिमेला त्यावर गंगाजल शिंपडा. नंबर सात, धनलक्ष्मी कवच स्तोत्र जप तिजोरीसमोर दररोज करा. जसे आपण शरीरावर कवच घालतो तसेच तिजोरीलाही ऊर्जेचे कवच मिळावे यासाठी धनलक्ष्मी स्तोत्र किंवा ओम ह्रीम श्रीम क्लीम ऐ कमल वासिन्ये स्वाहा याचा जप दररोज तिजोरीसमोर अकरा वेळा करा. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.